हा बनलाय आमचा टेडी bear.
Soft boy, soft boy.
थांब.
Soft boy.
शांत बैस. बोलून दाखव बरं त्यांना.
किती वेळ?
ते त्याच्या हातात दे, तो करेल काय करायचंय ते.
कर सोडा. कर, कर, हँग करून टाकते. पागल.
पमा, 2 मिनिटं दादाकडे देऊन दे.
काय
परम, परम.
असतं?
हा, दे, 2 मिनिटं दे.
हे बघ, काय असतं, हे असतं ते.
मग त्यालाच बॅटरी म्हणतात ना. अन थांब, आपण मला खोकला येतोय.
झाला. मग खोकला येतोय.
सर्दी झाली.
जल्दी झाली.
म्हणून तू आता कुठे चाललाय?
डॉक्टरकडे.
आणि इंजेक्शन घेऊन येशील.
डॉक्टरकडे. नाही बाबडे, इंजेक्शन नाही देणार. तर त्यांना सांग.
अरे.
हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग.
आज स्कोर खराब बनवतोय.
तुमचं स्वागत आहे माझ्या Miss Kiran Patil या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला माझा अवतार असा दिसतोय तर मेन कारण असे की आम्ही आत्ता आलो बाहेरून. बाहेरून म्हणजे मी गेलेली या दोघं कार्टूनांना घ्यायला. तर इतका पाऊस सुटला आणि एवढी घाई झाली होती आज मला घ्यायला जाण्यासाठी संध्याकाळी.
मम्मी,
माझी बारी बरं मग आता.
हो हो, थांब.
मम्मी,
ओ. बरं बरं. तर एवढी सारी घाई झालेली. याने Meeshoवरून एक पार्सल मागवलं, ते पण नेमकं आलेलं. मी दळण ठेवायला गेलेली ते पण म्हणजे ना अक्षरशः 5:15 वाजून 10 मिनिट, म्हणजे सॉरी, 5:15 वाजून 5 मिनिटांनी परमची स्कूल सुटते आणि माझी एवढी घाई झाली आज, तर मी माझ्या घाईघाईमध्ये मी माझं जर्किंग विसरून गेले.
मम्मी, मम्मी.
काय रे परम, चल नमस्कार कर.
नाही.
तू पहिले नमस्कार कर, मग दिल मी तुला. नाही, नमस्कार म्हण.
करतो.
कर मग.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
Hi, hello. Bye ग, माझ्या परमला आज खोकला पण येतोय. माझ्या परमला आज वाफ पण द्यावी लागणार आहे.
नाही.
बाबा, सर्दी झाली ना तुला?
नाही, ज्यूस.
ज्यूस प्यायचं? ज्यूस का बरं? सर्दी झाल्यावर ज्यूस पिता का?
हा.
तर मी गेली पावसात सापडून आणि खूप म्हणजे डेंजर असं थंडी वाजायला लागली.
मम्मी, दे ना. मम्मी, दे ना.
शिवाय दाखव बरं यांना काय मागवलं तुम्ही Meeshoवरून.
थांबे, माझी बारी.
आणि खरं याच्या पार्सलमुळे ना मला आज इतकं लेट झालं.
मम्मी, शिवानी दे.
हा, ये तुमची बारी आहे.
बघ आता ते Meeshoवरून पार्सल मागवलं, माझ्या डोक्याला ताण झालेला आहे. आता हा वेगळा रडेल, तो वेगळा रडेल.
थांब, त्यांना थांब ना, दाखवते, दाखव.
मी
काय सांगशील का? का हे पा म्हणे त्यांना काय माहितीये.
थांब ना, चालू करू दे. चालू करू दे ना.
मी
पमा सांग रे.
अरे चालू करू दे ना भाऊ.
ए पमा.
अरे परम, अरे अरे.
चला करा, तुम्ही करा आता, भांडणच करा.
थांब ना, चालू करू दे ना.
म्हणूनच मी ते गेम मागवत नव्हते, कळलं ना?
अरे चालू तर करू दे.
बघितलं ना, हेच रिझन होतं.
कर, स्वतःच कर आता, कर, काय करायचं कर.
नाही तर कर ना, कर.
येत तर काही नाही या बुटक्याला. ची नाकात बोतने घालू, गंड गंड दिसत. सर्दी झाली का तुला?
नाही.
पमाचे हात एवढे थंडे पडलेले.
चालू तर करू दे.
शिवाय नीट बैस आणि दाखव तू काय आणलंय त्यांना.
ये पा
काय हे?
गेम.
ह्या पोराने मागवायच्या आधी एकदा सुद्धा मला विचारलं नाही.
थांब, चालू करू दे.
त्याच्या पप्पांना सांगून दिलं मी मागवतोय, पप्पाने हो सांगून दिलं. आणि एवढं एवढंच खेळणं 600 रुपयाचं. काही आहे का त्या खेळण्यामध्ये? तुम्हीच सांगा बरं काय आहे त्याच्यामध्ये. दाखव असं 600 रुपयाचं काय मागवलंय बघू.
या बटनने आपण आवाज पण वाढवू शकतो.
आवाज नाही वाढवायची मतलब आहे माझा. मला एवढं सांग त्याच्यात काय आहे असं एवढं 600 रुपयाचं. पण मग आज स्कूलमध्ये काय शिकवलं? आ राग आला तुला? बाय ग माझी सोन पापडीला. पण मी तुला टीचरने स्टार दिला ना आज? दाखव. त्या हातावर होतं, त्या हातावर पाण्याने येऊन गेला. हे बघा, दिसतंय का तुम्हाला छान छान? हे बघा, पाण्यामुळे पुसून गेला.
बरोबर.
माझ्या पमाला आज स्टार दिला. त्यांना सांग मला शिवाय नाही देत मला. त्याला सांग, पप्पांना नाव सांगू त्याला बोल.
शिवाय पप्पाने नाव सांगू का?
तू देतोय का नाही?
पप्पाने नाव सांगू?
परत पप्पा काही पण मागवून देताना त्याला काय मागवून दिलं पप्पांनी?
शिवाय घेत.
शिवाय नाही देत, काय नाही देत.
गेम.
आता असंच भांडण आहे ना चालू राहणार आहे घरामध्ये.
शिवाय देत.
काय शिवाय इकडे ये, त्याला दे लवकर, दोघांनी शेअर करून खेळायचंय.
नाही.
काय नाही, तू इकडे चल, तू यांच्याशी बोलून घे. चल, तू कुठे गेली होती आज? स्कूलमध्ये काय शिकवलं सांग ना, काय शिकवलं?
शिवाय देत.
त्याला म्हणतो तुझं नाव पप्पांना सांगतो.
शिवाय पप्पाने नाही सांगतो.
बाय गा माझी सोन पापडीला. आपण तुला न्यू न्यू घेऊ, हा न्यू न्यू आणू, हा ललायचं नाही. तू गुड बॉय ना माझी. कशी स्टार मिळवून आणला स्कूलमध्ये?
शिवाय शिवाय
दादा बोलायचं, दादा बोलायचं.
शिवाय.
चला या पोरांचे ना आता भांडणं चालूच राहतील. आता मला कशी तरी जेमतेम मिटवावे लागतील यांचे भांडणं. यांनी तर दिलंय मागवून, पण मला सगळा डोक्याला ताण येतो आता. शिवाय त्याला दे खेळायला थोडस.
ओ यार शिट,
काय हो यार,
तुमच्यामुळे यार चांगले जिंकणार होतो. याला दे, त्याला दे, त्याला दे, पकड.
खेळ ग माझी बाई, तू खेळ आता. खेळता तर काही येत नाही माझ्या सोनीला.
ते बघा.
हे बघा काय आणलं.
मला फक्त आता कळू याच्यात गेम कशी डाउनलोड करायची. खपा खप एक डाउनलोड करायची.
तुला काही बोलायचंय का आज का काही नाही? ते म्हणतात ना शिवाय व्हिडिओ आला का खूप छान वाटतं.
शिवाय थोडा वेळ तो पण धमाल करून जातो.
मग शिवायला काही बोलायचं नाही का आज?
नाही यार, शिवायचा मन नाही संपलं दाखवायला माझी बारी.
का बरं शिवायचं मन नाही?
मम्मी शिवाय देत.
काय झालं?
आता माझी बारी रे.
नाही, मला शिवाय देत.
बरं चला, आता वाजत आले 6:30.
तुझ्या पप्पाने नाव सांगते.
आता लागते मी स्वयंपाकाला. काय बनवावं काय नाही करते विचार आणि मग भेटते थोड्याच वेळात तुम्हाला.
तुझ्या पप्पानेच नाव सांगते. माझ्या बाबानेच नाव.
बघितलं ना, याच्यासाठी मी आहे ना त्या अजिबात मागवत नव्हती ऑनलाईन. झाले पाहिजे यांचे भांडणं सुरू बघा. शिवाय मी ते जे ऑनलाईन मागवलंय ना ते डायरेक्ट रिटर्न करून दिला, पटकन त्याला दे. त्याचा आवाज बघ ऑलरेडी खराब आहे खोकल्यामुळे.
थांब फक्त तुका चालू करू देतो का?
दे त्याच्या हातात दे, तो करेल काय करायचंय ते.
कर सोडा. हा काय कर हँग करून टाकते. पागल
घे पमा तू खेळ.
पागल कुणीकडचा भाऊ आहे माझा.
तुला आधीच सांगते त्याचं नाव घेऊ नको.
उशी मारून द्यायचं.
सगळ्या उशीची चैन बिन तोडून ठेवली. बाहुबली झाला का तू? त्याचं नाव घेऊ नको हा,
हे काय केलं?
काही होणार नाही ते खराब.
काय दिसत नाही याच्यात?
पमा 2 मिनिटं दादाकडे देऊन दे.
काय नाही
परम परम शिवाय
बाई, काहीतरी दिसत यार त्याच्यात.
याच्यासाठीच आहे ना मी नाही म्हणते असं काहीच मागवायला. हे असे भांडणं होतात नंतर.
अगं बाई काय
त्याच्या पप्पांना काही काम नव्हते. बघू दे पम्मा काय झालं गेमला, मी बघते काय झालं, बघू दे. ऑफ करू आपण, 2 मिनिटं ऑफ राहू द्या.
थांब.
त्या मुलाला द्यायचं खेळायला, मला परमला द्यायचं. बघितलं ना हे कार्टून? धर पम्मा, दिसतंय हे पाय पम्मा, त्याची चार्जिंग उतरली वाटतं.
अगं बाई त्याच्यात काहीच नाही दिसत आहे पूर्ण बाई. असं दिसतंय काय दाखव. काय बाई, काय माझा भाऊ आहे?
आता खूप अति होतंय हा, आवाज कमी कर, एकदम अति होतंय.
होते होते तो
ते डायरेक्ट बाहेर फेकून देईल मी ते.
फेकून दे पैसे, तुझ्याच पाच जातील. तुझे पैसे माझे नाही ते.
बघितलं? खरं इतके वात्रट पोर आहेत ना माझे, खरंच कधी म्हणून आहे ना मी ते मागवत नव्हती. माझा स्वयंपाक बाकी आहे, 7:30 वाजत आलेले आहे आणि त्यांचं चाललेलं आहे इकडे भांडणं.
पागल कोणी.
हा एक एक आणि तो दुसरा अजून एक शेर, दुसरा सव्वा शेर. काय त्या उशांची हालत, काय ती सोफ्याची हालत, किती आवरू मी काय माहिती. घर आवरून आवरून कंटाळा आला मला.
आणि हा पॉपी, मी बोलते ना, पॉपी माझ्याकडे बघतोय. हा हा अजून एक आगाव आहे, सगळीकडे घाण करून ठेवतो. हे बघा पॉपी, आवाज देती तू? आणि हे पोर आले का लगेच तो ओरडतो. कर नको ना, शिवाय शिवाय त्याच नको.
पुढे ना, पुढे ना थांब.
पॉपी दादा आहे ना, पॉपी
शर्तीला चालू काहीतरी तिथे पूर्ण डान्स झाला बाई मम्मी.
भांडू नको. हा बाई, मम्मी काही नाही, बॅटरी लो झाली.
बॅटरी नाही ते.
पम्मा भांडू नको. हा
हे बाई काय झालं? हे बाई काय असतं याचं?
हा दे 2 मिनिटं दे.
हे बाई काय असतं? हे असतं ते.
मग त्यालाच बॅटरी म्हणतात ना. थांब, आपण नवीन आणू, नवीन आणू माझ्या बाईला. चला, हे पोरांचे भांडणं मिटवते आणि करते मी स्वयंपाक. बस रडायचं नाही, बस रडायचं नाही, बस.
अरे भाऊ, बॅटरी उतरली आहे.
हे माझा स्वयंपाक बाकी आहे. मी नेमकी करणार होती स्वयंपाक. हे बघा इकडे शेवगा शिजवली होती, कांदा चिरला होता. म्हटलं भाजीला फोडणीच देऊ, पण तेवढ्यात मी बघितलं की माझ्या परमचा आवाजही खूप खराब झालेला आहे, आवाजही निघत नाहीये आणि सर्दी खोकला थोडा झालेला दिसतोय. तर मग म्हटलं अजून उशीर होण्यापेक्षा, टाइमपास करण्यापेक्षा लगेच त्याला डॉक्टरकडे नेलेलं बरं. तर नेलेलं आम्ही त्याला मागच्या वेळेस डॉक्टरकडे, पण त्या डॉक्टरांचा त्याला काही फरक पडला नाही. पण त्याचे जे रेग्युलर चेकअपचे डॉक्टर आहे त्यांच्याकडे घेऊन जावं म्हटलं. तर मग हे बघा इकडे माझा परम. पमा इकडे दाखव, तू कसं स्वेटर घातलं दाखव. टेडी बिअर कसा बनला बघू. ते बघा, हा बनलाय आमचा teddy bear.
Soft boy, soft boy, soft boy, soft boy.
थांब शांत बैस, बोलून दाखव बरं त्यांना.
किती वेळ?
त्याचा आवाज बघा किती खराब झालेला आहे. पमा तुझा आवाज कसा झालाय दाखव त्यांना, सांग माझा आवाज खराब झाला,
माझा आवाज खराब झाला.
मला खोकला येतोय, सर्दी झाली, म्हणून तू आता कुठे चाललाय?
मग खोकला येतोय. जल्दी झाली. डॉक्टरकडे.
आणि इंजेक्शन घेऊन येशील.
डॉक्टरकडे. नाही बाबडे, इंजेक्शन नाही देणार. तर त्यांना सांग मी जाऊन येतो डॉक्टरकडे,
अरे बापरे,
जाऊन येतो.
तोपर्यंत तुम्ही ब्लॉग,
कंटिन्यू करा.
अरे मम्मी,
मी आलोच जाऊन.
मी आलो जेवण.
अरे मम्मी,
ते बघा सर्दी आणि खोकला.
हे बाई, हे रस्ता आहे का? हे पाणी
हा तर सर्दी आणि खोकला एवढा झालाय ना त्याला.
हा
चला येतो जाऊन, बहुतेक दादा आले असतील, दादांसोबत जाऊ. शिवायचे पप्पा तर कामात आहे, तर त्यांना यायला काही जमत नाहीये.
नाही.
मी आता चालली आहे दादांसोबत. चला परत त्यांना म्हण ब्लॉग.
कंटिन्यू.
चला आलो आम्ही फायनली घरी.
आम्ही ते काढू दे.
घरी येतेत वाजलेत 8:30. डॉक्टरांनी सांगितलं की काही नाही, त्याला व्हायरल आहे, म्हणजे सुरुवात होत होती, डोळे लाल झालेले म्हणून दिलं पुन्हा औषधं. पम्मा डॉक्टर काका काय बोलले तुला? इकडे बघून सांग ना त्यांना, काय बोलले तुला?
दिल्या आता एवढ्या साऱ्या बाटल्या.
ओ my God, दाखव.
हे काय औषध?
बापरे, एवढं कमी बिल आहे मी एवढे यायला बास काय.
काय दाखवू? थोडं थोडं वेळाने देते ना औषध.
टीव्ही चालू कर गं.
ते बघ कसे औषध ओपन ओपन नको करू पा मॅम, मी देईल तुला थोड्या वेळाने. आता पहिले मला स्वयंपाक करू द्या, 8:30 वाजले.
परम.
चला आता घेते पटकन स्वयंपाक करून. हे इकडे शेवगा शिजवूनच गेलेली होती, मी दाखवलं होतं तुम्हाला. चला आता पटकन एक साईड भात लावते, एक साईड पोळ्या करते आणि भाजी टाकते. भेटते थोड्याच वेळात. हे बघा परम कसा वाफ घेतोय बघा. कशी वाफ घेते तू? आजी तुला काय झालंय? सर्दी? आता तू बडबड करू नको, पहिले वाफ घेऊन घे आणि मग बोल.
इथे पुढे बघ किती गेले. 501, 520.
हा आता परमला देते वाफ, कारण त्याला थोडी सर्दी आहे,
टीव्हीला कनेक्ट होतं का ते? टीव्हीला कनेक्ट
वरती दिला कोण पाहिलं.
म्हणजे सुरुवात आहे. डॉक्टर म्हटले की वाढण्यापेक्षा आधीच आपण वाफ वगैरे केलेलं बरं म्हणून.
पण पप्पा, याची वायर छोटी होती आधीची. वायर छोटी मी त्या हुशार उशीर ठेवून गेलो होतो.
परम बघा किती गुड बॉय सारखा. अरे शिवाय 2 मिनिटं गप्प बसत जाय रे. पाय माझं गुड बॉय. या बॉयला कधीच काहीच सांगायची गरज पडत नाही की मम्मी ब्लॉग करते का व्हिडिओ करते, लगेच गप्प बसतं माझं बाळ. हो ना, किती गुड बॉय बघा, न रडता वाफ घेतो माझ्या पलम. हो ना पलम? आणि इकडे शिवायचं चाललंय जेवण. 1 घंट्यापासून जेवण चालू असेल का रे? किती वेळ? 2 घंटे झाले का? एक नंबरचा गहू. आणि तू पहिले वाफ घेऊन घे ना अशी धोलून, मग बोल ना. तुला व्हिडिओत बोलायचं आहे का? मग नंतर बोल ना तू ब्लॉग मध्ये, पहिले तू वाफ घेऊन घे ना. परमला असं होतंय मी कधी बोलून कधी नाही. पण मग तशा नाही नाकाला लाव बबडी, आपल्याला सर्दी ना. चला याची वाफ झाली का मी बोलते तुमच्याशी 2 मिनिटात. पमा झाली वाफ?
तरी तरी मी 6चं केलं होतं.
फिनिश? फिनिश झाली ना बबडी?
झाली झाली.
काढ बरं.
6 वाजून 8 पर्यंत.
असं वरती करा, परी असं वरती करा, असं असं.
बघू दे संपली का? नाही ना रे, थोडीशी बाकी दिसते याच्यात. तू का बरं ललत होता? कुठे? स्कूलमध्ये नव्हता ललत. शिवाय टीव्हीचा आवाज कमी कर ना, त्या माझा परमचा आवाज पण येत नाही. का बरं ललत होता?
द्या तुमच्याकडेच आहे.
दुसले ललता. आता कोण आलं घरी?
तुझ्याकडे बघ शिवाय, तुझ्या बाजूला बघ शिवाय, तुझ्या बाजूला आहे.
घरी कोण आलं?
कोण आलं? जाऊ दे चला. आता वाजत आले 10:15, आत्ताच आले इकडे आहो. आता आम्हाला जेवायचंय. परमचं जेवण झालंय, परमचे औषधं पण झाले, शिवायचं जेवण चालू आहे. हा आहे शिवायचा गेम, ज्याच्यामुळे परम एवढा रडला, आवाज बिघडला आणि मला दवाखान्यात घेऊन जावं लागलं, फक्त फक्त याच्यामुळे. ठीक आहे चला जाऊ द्या, भेटूया उद्या.
नको रे.
परम इकडे ब्लॉग एंड करायचा, त्यांना म्हण ना चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. बोल आजचा ब्लॉग
करता कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा नाही एंड करतो. एक मिनिट, ते टीचरने कसं शिकवलं संडे, ते एकदा करून दाखव ना. उभं राहून उभं राहून उभं राहून, पटकन पटकन पटकन. हां बोल, संडे, Monday आणि पुढे कसं ट्यूजडे, कसं ट्यूजडे करून दाखव.
Sunday, Monday, Monday,
तुम्ही ते चॉकलेट देणार आहे, चॉकलेट कसं? हां
Tuesday, Tuesday,
परत एकदा कसं? आणि वेनसडे?
Wednesday,
हा पुढे
बापरे, एवढं फिट्ट टाकून ठेवलं.
बरोबर नाही सांगतं.
पुढे नाही सांगतायत, पुढे विसरलं तो त्याचं चूज चूज ट्यूजडेच भारी आहे. ठीक आहे चला जाऊ द्या. आजचा ब्लॉग आवडल्यास लाईक करा. बरं यालाच बोलायचं असतं, मला उठू पण देणार नाही. आजचा व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा,
आणि छान छान कमेंट्स करा.
कमेंट करा,
भेटूया, बाय, गुड नाईट.
बाय, Good night.
चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि हा, तुम्ही जर पहिल्यांदा आले असाल आमच्या चॅनलवर, फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर काय करायला विसरू नका,
विसरू नका,
सबस्क्राईब करायला.
विसरू नका.
Bye
Bye
bye, good night.
bye, good night.